धुलिवंदनाच्या दिवशी जुन्या वादातून मित्रांनीच मित्राची हत्या केल्याची घटना घडली होती. चेतन संजय गिरी असे मृत तरुणाचे नाव आहे. चिकलठाणा परिसरातील बंद पडलेल्या हॉटेलमध्ये पार्टी सुरू असताना ही घटना घडली आहे. मारहाण व खून करणाऱ्या तीन आरोपींना एमआयडीसी चिकलठाणा पोलिसांनी अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणी चिकलठाणा पोलीस अधिकचा तपास करत असल्याची माहिती एमआयडीसी चिकलठाणा पोलीस स्टेशनचे निरीक्षक गौतम पातारे यांनी दिली आहे.
चांगलं दिसतंय का?
हो, एकदम. काय सांगाल सर, आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खुनाची घटना घडलेली आहे, कशा प्रकारे आणि काय प्राथमिक माहिती आहे?
काल मध्यरात्री सुमारात एक हॉटेल लखतदार व्हेज रेस्टॉरंट आहे, त्याच्या मागे ओपन प्लॉट आहे अमोल ताटे या इसमाचा. तर त्या ठिकाणी चेतन गिरी, त्यानंतर पवन मिसाळ आणि नवनाथ दहीहंडे आणि विनीत असे सगळे मित्र एकत्र बसले होते. तर त्यांच्यामध्ये वाद होऊन इसम नामे चेतन संजय गिरी याचा निर्घृणपणे खून चाकूने मारून करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात त्याच्या वडिलांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे आणि अद्याप हवाय तो आम्ही पवन मिसाळ आणि नवनाथ दहीहंडे यांना अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध चालू आहे.
नेमकं कारण काय असू शकतं? काही प्राथमिक
कारण जर तपासामध्ये ते निष्पन्न होईल नक्की कारण काय आहे, पण त्यांचं सडन प्रोव्होकेशन आहे त्याच्यामध्ये आणि त्यामधूनच ही घटना प्राथमिकरित्या घडल्याचे दिसून येते.
यांच्यावर काही अगोदरचे गुन्हे वगैरे काही दाखल आहे का सर?
याच्यामध्ये एक जो पाहिजे आरोपी आहे विनीत सूर्यवंशी, त्याच्यावर एक छावणीमध्ये एक तीनशे सातचा गुन्हा आहे, त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड आहे.
अजून काही गुन्हे उघड होण्याचे काही चान्सेस आहे?
नाही.
Thank you.
Loknayak news.